आपण पाहू शकता, आपण समोरच असलेल्या महानगरपालिकेच्या वॉर्ड ऑफिसच्या इमारतीच्या समोर आम्ही उभे आहोत आणि या ठिकाणी स्थानिक नागरिकांची काही तक्रार आलेली आहे. या ठिकाणी ड्रेनेजची पाण्याची गळती होऊन इथे डेंग्यू आणि मलेरियासारखे मच्छरचा वावर इथे वाढलेला आहे. परंतु या ड्रेनेजवरती किंवा या होणाऱ्या पाणी गळतीवरती महानगरपालिकेने दुर्लक्ष केल्याची माहिती किंवा बातमी आपल्यापर्यंत आलेली आहे. असलेलं आपण पाहू शकता, ही एक इमारत हां एक इमारत आहे. या इथून पाण्याची गळती होत होती आणि या ड्रेनेजचं पाणी इथून या पूर्ण जाणाऱ्या येणाऱ्या या फुटपाथवरून वाहत होतं आणि त्याचा या स्थानिकांना, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना प्रचंड त्रास होत होता. ही बातमी लक्षणीय होती यासाठीच, कारण की समोरच जी साऊथ वॉर्डचं हे महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे या विभागाचं. नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. South Mumbai News चॅनलच्या माध्यमातून मी पत्रकार Abhishek Shinde, South Mumbai News channel, आमची संपूर्ण टीम जी साऊथ विभागातील, दक्षिण मुंबईतील, दक्षिण मध्य मुंबईतील नागरी समस्यांचे विषय आम्ही वेळोवेळी मांडत असतो. मग तो प्रशासनाच्या विरोधातला विषय असो, महानगरपालिकेच्या विरोधातला असो किंवा न्याय मिळवून घेण्याचे विषय असो, हे सर्व आम्ही मांडत असतो. अशीच एक बातमी आम्ही काही दिवसांपूर्वी केलेली. जी साऊथ वॉर्डच्या समोरच असलेलं आपण पाहू शकता, ही एक इमारत हां एक इमारत आहे. या इथून पाण्याची गळती होत होती आणि या ड्रेनेजचं पाणी इथून या पूर्ण जाणाऱ्या येणाऱ्या या फुटपाथवरून वाहत होतं आणि त्याचा या स्थानिकांना, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना प्रचंड त्रास होत होता. ही बातमी लक्षणीय होती यासाठीच, कारण की समोरच जी साऊथ वॉर्डचं हे महानगरपालिकेचं मुख्य कार्यालय आहे या विभागाचं आणि या कार्यालयात स्थानिकांनी तक्रार केल्यानंतरसुद्धा त्याची दखल घेतली जात नव्हती. आम्ही चॅनलला बातमी केल्यानंतर याची दखल घेतल्याची माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. आपल्यासोबत तक्रारदार गिरीश गंगर आहेत. गिरीशजी, स्वागत आहे. काय सांगाल, कसा विषय हाताळला गेला, काय सांगू शकाल?
अ, बहुतेक एक महिन्यापासून आम्ही कंप्लेंट करत होतो, त्याच्यावर काय लक्ष देत नव्हतो ते. पण जसं आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट केला आणि तुमच्या माध्यम थ्रू ही जी बातमी पसरली, नेक्स्ट डे मॉर्निंगलाच येऊन गाडी एकदम नीट अँड क्लीन सर्व करून गेले. त्याबद्दल जी साऊथ न्यूजचा आणि स्पेशली अभिषेक शिंदे यांचा खूप खूप धन्यवाद. असेच काम करत राहो आणि ह्या प्रशासनाला तसंच जागा करत राहा, तशी आमच्याकडून तुमची शुभेच्छा.
धन्यवाद गिरीशजी. ही बातमी किंवा हे आभार बातमी हे चॅनलचा, माझा किंवा आमच्या South Mumbai News चॅनलचा मोठेपणा करण्यासाठी नक्कीच नाही आहे. स्थानिकांनी आपले प्रश्न वेळोवेळी मांडले पाहिजेत, नागरिकांनी आपल्या अधिकारांबद्दल दक्ष राहिलं पाहिजे. ज्यावेळी प्रशासन आपल्या कामामध्ये हलगर्जीपणा करतं त्यावेळेला हा विषय जनतेसमोर, संबंधित यंत्रणेसमोर, प्रशासनासमोर, सरकारसमोर, त्यांच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचला पाहिजे. ही यामागची नक्कीच भावना होती. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.